बालमित्रांनो, अ, इयत्ता पहिलीचा पान नंबर एक आणि मी आणि माझे कुटुंब, मी अँड my family. आता या फॅमिलीमध्ये आपल्या मुलांना मला सांगा, आपली ही फॅमिली आहे, ही फॅमिली पुस्तकातली नसून काय आहे, ही आपली फॅमिली आहे असं समजा. बघा, या फॅमिलीमध्ये आपल्याला काय काय दिसत आहे, तर या फॅमिलीमध्ये आपल्याला दिसत आहेत आपले वडील, बरोबर आहे की नाही? त्यानंतर हे आहे आपण स्वतः, आणि त्यामुळं त्याच्यानंतर आहे इथं आहे खाली आपली बहीण, ही आपली आहे बहीण, ही आहे बहीण. त्यानंतर ही आहे आपली आई, ही आपली आजी, आणि हे आहे आपले आजोबा, आणि हे आहे आपलं घर. तर अशा पद्धतीचं आपली ही फॅमिली आहे. या फॅमिलीमध्ये तुम्ही बघितलं, त्या फॅमिलीमध्ये अजून कोणते कोणते आहे बरं, तर ह्या फॅमिलीमध्ये आहे, तुम्ही बघितलं असाल, हे पक्षी देखील आपली एक फॅमिली आहे, बरोबर की नाही? त्याच्यानंतर फुलपाखरू देखील आपली एक फॅमिली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला झाडं दाखवलेली आहे, आपलं घर आहे. तर मी आणि माझ्या कुटुंबामध्ये आजी आहे, आजोबा आहे, आई आहे, लहान बहीण आहे. अशा पद्धतीने ही माझी फॅमिली आहे. ही माझी फॅमिली आहे. तर तुमची फॅमिली काय, तर मुलांना तुम्ही सांगा तुमच्या फॅमिलीमध्ये घरात कोण कोण राहतात, तर ही फॅमिलीची माहिती तुम्ही द्यायची. अशा पद्धतीची माहिती तुम्हाला घरामधून मिळेल. आपले नातलग किंवा आपली फॅमिली कशा पद्धतीने आहे याची माहिती आपल्याला द्यायची आहे, तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला हा धडा कसा वाटला? पान नंबर एकपासून आपली सुरुवात होणार आहे. तर पूर्ण पुस्तक आपल्या मुलांना शिकावं, चांगलं चांगलं ज्ञान आपल्या मुलाला मिळावं यासाठी हे चॅनल आहे. तर पहिलीतल्या मुलांनी लवकरात लवकर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद. वंदे.